नवापूरमध्ये सैय्यद लाडन शाह बाबांचा न्याज कार्यक्रम, सामाजिक सलोख्याचे दर्शन. नवापूर शहराच्या बसस्थानकासमोरील पुरातन व जागृत श्रद्धास्थान आस्ताना ए हजरत सय्यद लाडन शाह बाबा दर्ग्यावर दरवर्षीप्रमाणे यंदाही न्याजचा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित यांच्या हस्ते बाबांना श्रद्धेची चादर अर्पण करून नवापूरच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात आली. या सोहळ्याला लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे, नगरसेवक भालचंद्र गावित, फारुख शहा, अमृत लोहार, अतमस खाटीक, नाविद शहा, मुन्ना जयस्वाल, उमेश पवार, कमालभाई अदबादवाले आणि प्रकाश ब्राह्मणे या मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार सैफुल्ला खान व अफजल खान यांनी केला. तसेच उमेश पवार मित्रपरिवारातर्फे सैफुल्ला खान यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा देऊन गौरविण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सैफुल्ला खान, फारुख लखानी, शकील पठाण, फहीम पठाण, अस्लम सिद्दीकी, रियाज सिकलकर, होजिफा पठाण, शरीफ पठाण, हाफिज मुबीन नुरी आणि सत्तार मेमन यांनी परिश्रम घेतले. फहीम पठाण सर यांनी सूत्रसंचालन केले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या हिंदू मुस्लिम भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत सामाजिक एकतेचे दर्शन घडविले. Bureau report, Navapur गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.